स्वागत आहे तुमचं Yash Aradhye YouTube चॅनलमध्ये. Engineering Admission रिलेटेड सर्वात महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याकडे आलेला आहे आणि जो की खूप लेजिट अपडेट आहे आपण म्हणूया. आपण ज्या क्षणाची मे बी वाट बघत होतो की इंजिनिअरिंग ऍडमिशन रिझल्ट आले पण ऍडमिशन प्रोसेस कधी सुरू होणार, तर ते लेजिट अपडेट आपल्याला चंद्रकांत दादा पाटील यांनी दिलेला आहे. त्यांनी ट्विट केलेलं आहे की इंजिनिअरिंगचे ऍडमिशन हे 28 तारखेपासून सुरू होणार आहेत. आणि त्यांचं ट्विट का एवढं महत्वाचं आहे, कारण ते टेक्निकल मिनिस्टर आहेत किंवा टेक्निकल एज्युकेशन मिनिस्टर आहेत. सो एज्युकेशन मिनिस्टर वेगळे आणि टेक्निकल एज्युकेशन मिनिस्टर वेगळे, म्हणजे यांच्याकडे स्पेशली इंजिनिअरिंगचं एक वेगळं मिनिस्ट्री असते आणि ते हे सगळं जे असतात ते बघत असतात. त्यामुळे त्यांचं ट्विट असल्यामुळे याला तुम्ही सीईटी सेल त्यांच्या अंडर येतं, त्यामुळे याला तुम्ही एक लेजिट ट्विट म्हणू शकता आणि याच्यावर भरपूर गोष्टी तुमच्या इथून पुढच्या अवलंबून असणार आहेतच. I hope तुम्हाला हे लक्षात आलं असेल. मग आता दादा उद्या रजिस्ट्रेशन सुरू झालं की लगेच 28 तारखेला जातो आणि रजिस्ट्रेशन करतो, असं करायचं नाहीये, गडबड करायचं नाहीये. जोपर्यंत मी सांगत नाही, लक्षात घ्या, यावेळेस खूप सारे नियम बदलणार आहेत, खूप साऱ्या गोष्टी बदलणार आहेत, गडबड करू नका. कोणीही काही सांगितलं तर पॅनिक होऊ नका. रजिस्ट्रेशनला 15 ते 20 दिवस तुम्हाला मिळणार आहेत, त्याच्यामुळे गडबड करून काहीही स्वतःचे फॉर्म स्वतःच्या हाताने चुकी करून घेऊ नका. बघूया आपण की ऑनलाईन येत आहे, ऑफलाईन येत आहे, काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत, काही नवीन यावेळेस ऍड झालेला आहे का, काही बदलले आहेत का गोष्टी, या अनालिसिस आम्हालाही करू द्या आणि आम्ही तुम्हाला ऑफिशियली युट्यूबवर एक पोस्ट करू की कसं रजिस्ट्रेशन करायचं, काय करायचं आणि ते तसं बघून तुम्ही रजिस्ट्रेशन करा. उगीच्या उगी गडबड करू नका. I hope हा व्हिडिओ तुमच्या पूर्णपणे लक्षात येतोय आणि हा एक लेजिट अपडेट आपण म्हणूया. काही इम्पॉर्टंट अपडेट्स तुम्हा सर्वांसाठी असणार आहेत. एक आनंदाची गोष्ट म्हणजे आम्ही साताऱ्यामध्ये येतोय, मी, माझी टीम, आम्ही 2 तारखेला, नेक्स्ट मंथच्या 2 तारखेला वेनसडे आहे त्या दिवशी आम्ही साताऱ्याला येतोय. सातारा म्हणलं की तुम्हाला माहित असेल या सीईटी फील्डमध्ये सातारा म्हणलं की महेश सर, महेश सर म्हणजे सह्याद्री ट्युटोरियल्स. तुम्ही तुमच्या सीईटीच्या जर्नीमध्ये नक्कीच हे चॅनल फॉलो केलं असेल आणि या चॅनलचा तुम्हाला फायदा झाला असणारच आहे. तुम्ही सर्वजण मोस्टली महेश सरांना ओळखत असणारच. तर महेश सरांच्याच क्लासवर मी एक सेशन घेणार आहे आणि ते सेशन फक्त महेश सरांचे जे स्टुडंट्स आहेत किंवा त्या क्लासचे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी नाहीये. हे प्रत्येक विद्यार्थी जो सातारा, सांगली, कोल्हापूर, कराड या भागातून आहे किंवा ज्याला या क्लासवर येणं पॉसिबल आहे, साताऱ्यामध्ये या दिवशी येणं पॉसिबल आहे, त्यांनी नक्की यावं. आम्ही तुमचे सगळे डाऊट सॉल्व्ह करणार आहोत. प्लस आम्ही तुमच्यासाठी एक स्पेशल काउन्सिलिंग सेशन किंवा एक वेबिनार म्हणूया आपण तिथे, वेबिनार म्हणण्यापेक्षा मी ऑफलाईन कॉन्फरन्स म्हणूया आपण तिथे एक अरेंज करणार आहोत. तुम्ही तुमचे डाऊट्स नक्कीच तिथे घेऊन या, मला भेटा, माझ्या टीमला भेटायला, तुम्हाला जी काही अडचण असेल ती नक्कीच मी सॉल्व्ह करणार आहेच. आणि लक्षात घ्या, महेश सर हे एक माझ्यासाठी स्पेशल व्यक्ती नक्कीच आहेत, कारण या चॅनलच्या उभे राहण्यामध्ये नक्कीच त्यांचा खूप मोठा हात आहे. त्यामुळे महेश सरांनी दिलेला शब्द, सरांनी सांगितले की या तारखेला तिकडे यायचंय, तर मी नक्कीच येणार आहे आणि सरांनी दिलेला हा शब्द माझ्यासाठी हा पूर्णपणे फायनल असणार आहे. सो सरांनी असंही मला सांगून ठेवलेलं होतं की काही सीट्स माझ्या मुलांसाठी रिझर्व्ह ठेव, जसं की सारथी प्लसच्या सीट्स आपल्या खूप लवकर फुल झाल्या होत्या, तर त्या सीट्स सुद्धा आम्ही तिथे ओपन करतोय. काही जागा आम्ही तिथे तुमच्यासाठी ओपन करणार आहेत, कारण तिथे बरेचसे स्टुडंट्स आहेत जे ऑलरेडी वेटिंग आहेत मी येण्यासाठी. आणि आम्ही नक्कीच तिथे आल्यानंतर मी, महेश सर आजपर्यंत जशी आम्ही तुम्हाला मदत केली आहे, जी काय असं नाहीये की तुम्ही तिथे आलंच तर एनरोलच केलं पाहिजे, तुम्ही तिथे आलंच तर तुम्ही क्लासचेच विद्यार्थी पाहिजे, अशातला काही भाग नाहीये. सातारा, सांगली, कराड, कोल्हापूर ज्यांना येणं पॉसिबल आहे 100% आम्ही आमच्याकडून जे काही बेस्ट तुमच्यासाठी करता येईल ते 100% बेस्ट करणार आहोत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या शंका त्या दिवशी आम्ही नक्की सॉल्व्ह करून देण्याचा प्रयत्न करणार आहोतच. त्यामुळे तुम्ही जर येणार असाल, तुम्ही सातारा, सांगली, कराड, कोल्हापूरचे असाल, नक्की कमेंट सेक्शन मध्ये सांगा दादा मी येणार आहे. प्लस हा गुगल फॉर्म भरा, डिस्क्रिप्शन मध्ये मी त्या गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे. जी मुलं ऑलरेडी पर्सनल काउन्सिलिंग मध्ये एनरोल्ड आहेत, ऑलरेडी आपलं एक सेशन झालेलं आहे आणि आज संध्याकाळी 8:30 वाजता तुमच्यासाठी एक स्पेशल सेशन असणार आहे जे की पूर्णपणे प्लेसमेंट्सवर असणार आहे, की प्लेसमेंट कशा होतात, काय होतात, काय आपण प्लेसमेंट्समध्ये प्लेसमेंट मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे, या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आपण आजच्या या वेबिनारमध्ये किंवा सेशनमध्ये डिस्कस करणार आहेत. सो जी मुलं एनरोल्ड आहेत त्यांनी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपकडे लक्ष ठेवायचं आहे आणि 8:30 वाजता जेव्हा लिंक येईल त्याच्यामध्ये तुम्हाला जॉईन करायचं आहे. तुम्ही अजून सुद्धा काउन्सिलिंगमध्ये एनरोल केलं नसेल, मी लवकरच सांगतोय की लवकरच काउन्सिलिंग बंद होणार आहे, कारण जसे सारथी प्लस ज्याची प्राइस जास्त असून सुद्धा त्याचे ऍडमिशन आपले फुल झालेले आहे, तसंच सारथी लवकरच दरवर्षीप्रमाणे लवकरात लवकर त्याचे सीट्स भरत आलेले आहेत आणि त्याही लवकरच आम्ही क्लोज करणार आहोत. जर तुम्हाला हे सेशन अटेंड करायचं तर लवकरात लवकर एनरोल करा. जर तुम्ही 8:30चं सेशन आहे, तुम्ही जर दुपारपर्यंत रजिस्ट्रेशन करून घेतलं तर थोडंसं संध्याकाळ 5-5:30 पर्यंत रजिस्ट्रेशन केलं तर आम्ही तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड करू आणि तुम्ही आजचं सेशन नक्कीच अटेंड करू शकणार आहातच. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जे सातारा, सांगली, कराड, कोल्हापूरची मुलं आहेत त्यांना मला नक्कीच भेटायचं आहे, तुम्ही मला भेटायला या वेडनेसडेला. जे काही तुमच्या या काउन्सिलिंग रिलेटेड डाऊट्स असतील ते सॉल्व्ह करण्याचा मी 100% प्रयत्न करणार आहेच.